विठोबा रखुमाई, ज्ञानोबा तुकाराम, माऊली माऊली नामाचा जयघोष, टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेने जात आहेत. दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या पंढरपूरच्या आषाढी एकादशीचा सोहळा सहा जुलैला संपन्न होणार आहे. या अनुषंगाने डॉक्टर राम मनोहर लोहिया माध्यमिक विद्यालय बांबरुड राणीचे येथे आषाढी एकादशी निमित्त सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात सांस्कृतिक कार्यक्रमात विठ्ठल रखुमाईचे दर्शन घडवण्यात आले. त्या प्रसंगी संस्थेचे स्थानिक चेअरमॅन आदरणीय दगाजी अण्णा वाघ, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री डी व्ही पाटील सर, पर्यवेक्षक श्री नितीन पाटील सर, तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांना विठ्ठल रखुमाईची वेशभूषा धारण केली होती. तसेच भजनी मंडळाच्या माध्यमातून बालगोपाल विद्यार्थ्यांनी काही अभंग टाळ मृदुंग वाजवून साजरी केली.